सध्या प्रतीक्षित असलेल्या पात्र शाळांना टप्प्याटप्प्यानं येत्या 4 वर्षात अनुदान दिलं जाईल. मात्र त्यानंतर कोणत्याही नवीन शाळेला अनुदान दिलं जाणार नाही. राज्यात यापुढं केवळ सरकारी, अनुदानित आणि खाजगी अशा 3च प्रकारच्या शाळा राहतील, अशी माहिती शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत दिली. त्यामुळे यापुढं नव्या शाळांना अनुदान मिळणार नाही हे स्पष्ट झालंय.
राज्यातील शाळांच्या अनुदानाबाबत शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी महत्त्वाचे निर्णय जाहीर केले. राज्य सरकारकडून अनुदानासाठी 10,643 शाळा पात्र ठरल्यात. यापैकी 8,821 शाळांना अनुदान देण्यात आलं असून 1,822 शाळा अपात्र ठरल्या आहेत. आवश्यक कागदपत्र न दिल्यानं या शाळा अपात्र ठरल्या असून त्यांना 31 डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. शाळांच्या अनुदानासाठी 1,160 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. पुढील 4 वर्षात टप्प्याटप्प्यानं 100% अनुदान दिलं जाईल. ज्या शाळांच्या अनुदानाची घोषणा झाली आहे पण अनुदान मिळालेलं नाही त्यांना अनुदान दिलं जात आहे. 31 डिसेंबरपर्यंत कागदपत्र सादर करणाऱ्या पात्र शाळांना अनुदान दिलं जाईल असं नामदार केसरकर यांनी स्पष्ट केलंय. यापुढं कोणत्याही नवीन शाळेला अनुदान दिलं जाणार नाही अशी घोषणाही त्यांनी केली आहे. राष्ट्रीय शिक्षण हक्क कायद्यानुसार विद्यार्थ्यांसाठी पायाभूत सुविधा देणं शक्य नसल्यामुळं समूह शाळा करून त्यामध्ये सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. मात्र या समूह शाळांमुळे कोणत्याही शाळा बंद केल्या जाणार नाहीत असंही शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत सांगितलंय.